खूप आमच्यावर उपकार आहे आणि आज दादांचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री आमदार रमेशदादा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
आज हे लायसन दादाने आम्हाला दिलंय, या हे लायसन नव्हतं तेव्हा आम्हाला खूप त्रास दिला म्युन्सिपाल्टीने.
आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत.
आज इथे उठा, उद्या तिथे बसा, इथे हटा, म्हणजे कुत्र्यासारखं जीवन. म्हणजे आम्हाला धर विकून नाही दिला. आमचा धंदा आम्ही भूमिपुत्र असून, आमची आम्ही कोळी असून, या जागेचे रहिवासी असून तरी आम्हाला म्युन्सिपाल्टीनी किंवा गव्हर्नमेंटनी कधी आमची कीव केली नाही.
जनमानसांची प्रचंड अशी गर्दी आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांना दिसून आली. आमचं ऑफिस स्टाफ जे आहे तर ते स्टाफ देखील या उत्तम पद्धतीने आपल्या सर्वांना काम करताना या ठिकाणी दिसतो. तर त्याचे देखील कौतुक करावं तितकं कमीच आहे.
ती कीव केली फक्त आमचे रमेशदादा पाटील यांनी.
कृपया मंचावरती विनंती आहे, ताई त्यांना विनंती आहे, त्यांना पहिला उतरवून घ्या, त्याच्यानंतर मग खालच्यांना वरती होऊ द्या.
हा परवाना नाही आम्हाला, फक्त सर्टिफिकेट कुठलं माहिती होतं, फक्त शालेचं. पण आज खरोखर दादानी आमच्या कोळी लोकांचं हे सर्टिफिकेट म्हणजे आमच्या विक्रेत्याचं सर्टिफिकेट आज आम्हाला मिळवून दिलं.
वरच्या उतरल्याच्या नंतरच खालच्यांना वरती होऊ द्या. कृपया पायऱ्यांवरती कोणी थांबू नका. आणि ते थांबलेलं बघा, यांना उतरू द्या पहिल्यांदा.
आणि खरोखर रमेशदादांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
फोटोग्राफर फोटो देखील घेत आहेत, हे देखील लक्षात ठेवा. थोडंसं पुढे सरकून घ्या.
आणि आज आमची छाती ठामपणे आम्ही मान वर करून सांगू शकतो की या आमच्या पुढे आज आमच्याकडे परवाना आहे, तो म्हणजे कोळी महासंघाचं सर्टिफिकेट.
लखनजी, आमचे पोलीस बांधव सन्माननीय लखनजी, आपणास विनंती आहे की मंचावरती लखनजी सावंत, आपणास विनंती आहे, जे वरती थांबलेले आहेत त्यांना खाली पाठवून द्या.
आज आम्हाला कोणाचं घाबरायचं कारण नाही,
हा,
नाही
कारण
सन्माननीय अविनाशजी साळवी,
पालिकेचं
कारण आम्ही कोणाला घाबरू शकत नाही.
सन्माननीय योगेशजी चव्हाण हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांना विनंती करतो त्यांनी मंचावरती यावं.
कारण आज आमचं कोळी महासंघाचं, कोळी लोकांचं हे सर्टिफिकेट आहे, ते म्हणजे कोळी विक्रेता मच्छीमार संघटनेचं.
आपल्या सर्वांच्या स्नेहभोजनाची व्यवस्था देखील केली आहे, कृपया स्नेहभोजन देखील करून घ्यावं.
खरोखर दादा, तुम्ही आज आमचं जे काम केलं ते आजपर्यंत कोणी केलं नाही.
पत्रकार बांधवांनी सकाळपासून आतापर्यंत खूप मोठं सहकार्य केलं.
आणि आज आम्ही ठामपणे सांगू शकतो की यापुढे कोण येते त्यांना बघतो आम्ही.
आम्हाला दादांनी दिला म्हणजे दादांसाठी आम्ही खूप केलं, पण दादांनी आमच्यासाठी खूप म्हणजे खूप म्हणजे महत्त्वाचं केलेलं आहे.
औत्सुक्याचा आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांमध्ये उत्साह निर्माण करण्याचा दिवस आहे. आदरणीय आमदार रमेशदादा पाटील हे खऱ्या अर्थानं कोळी महासंघाचं एक नेतृत्व म्हणून उत्तम पद्धतीने आपल्या सर्वांच्या समोर येत आहेत.
आज आम्ही तेहतीस वर्षे धावलो पण कोणी आम्हाला हे नाही केलं, लायसन्ससाठी उभं नाही केलं.
फक्त कोळी समाज बांधवांचे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सर्वच बहुजन व्यक्तिमत्वाला न्याय देण्याचा प्रयत्न आदरणीय दादांच्या माध्यमातून सातत्यानं होतोय.
सिडकोमध्ये गेलो, पालिकेमध्ये गेलो, पण कधीच लक्ष नाही आमच्यावर दिलं. पण दादाने दोन वर्षामध्ये आमचं काम करून दिलं आमच्या हातात लायसनचं.
कौटुंबिक सोहळा समजून महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून विविध मान्यवर महोदयांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
कशाला भैयाला उचलायला गेलो तर आम्हाला पोलीस पकडायचे, तुमच्यावर काय परवाने आहेत. म्युन्सिपाल्टीवर बोलायचे, तुमच्यावर काय परवाने आहेत. आम्ही सांगितलं तुम्हीच नाही दिले आम्हाला परवाने, परवाने हसणार कुठून?
आपल्या सर्वांच्या शुभेच्छांचा स्वीकार आदरणीय दादा या ठिकाणी आपणास विनंती करेन, आपण सुरक्षित स्वरूपामध्ये या आणि त्याचबरोबर उतरताना देखील राईट साईडने व्यवस्थित पद्धतीने उतरा.
मग किती खूप म्हणजे खूप आम्ही प्रयत्न केला, सकाळीपासून तर संध्याकाळपर्यंत धावायचो आम्ही, पण आमचं कोणी काम नाही केलेलं.
आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे.
पण दादानी असं केलं, दोन वर्षात करून दिलं आमचं काम.
तसेच त्यांच्या असंख्य चाहत्यांनी आपली उपस्थिती दर्शवत त्यांच्या वाढदिवसाचे केक कापत भेटवस्तू देखील दिल्या. याविषयी त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले.
हा कोळी महासंघ हा असा एक संस्था आहे, संपूर्ण जेवढे जमातीचे सोसायटी आहेत त्या सगळ्या सोसायटींना एकत्र करून एक हा महासंघ झालेला आहे. खरं म्हणजे जे प्रश्न आहेत या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी राजकीय प्रतिनिधित्व नसलं तर होणार नाही, म्हणून मला दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्या कोळी समाजाला राजकीय प्रतिनिधित्व द्यायचं ठरवलं आणि मला एक एम एल सी दिली आली. एक आमदार म्हणून त्यांनी माझी निवड केली आणि त्यापासनं दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस या पाच वर्षात माझ्या समाजाचे अनेक प्रश्न सुटले, अनेक समस्या होत्या. आज आमच्या कोळीवाड्यांच्या घरांच्या समस्या होत्या ज्या सत्तर वर्षामध्ये सुटल्या नव्हत्या, त्याचा निर्णय घेतला, सीमांकन करण्याचा निर्णय घेतला, सात बारा कसा मिळेल त्याचा निर्णय घेतला, डी सी आर कसा मिळेल त्याचा निर्णय घेतला आणि आज आमचं सीमांकन झालेलं आहे कोळीवाड्यातल्या मुंबईच्या. आम्ही फार समाधानी आहोत. कोणीच हा विषय म्हणजे हातात घेतला नव्हता, कोणीच ठरवलं नव्हतं, परंतु ह्या भारतीय जनता पार्टी आणि युती शासनाने हा निर्णय घेतला आणि आम्हाला ते हे मिळालं. आमचे गावठाणाचे जो प्रश्न होता प्रलंबित तो सोडण्यास सुकर झाला आणि तो सोडवला गेला. त्याचबरोबर मच्छीमारांचे अनेक प्रश्न आहेत. जेव्हा मच्छीमार समुद्रात जातो वादळं होतात समुद्रामध्ये, अनेक ह्या दोन तीन वर्षात अनेक वादळं झाली, हां कार वादळं झालं आणि अशी अनेक प्रकारची वादळं झाली आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात या मच्छीमारांचं नुकसान झालं. नुकसान झाल्यामुळे सरकार बदलत असतं, परंतु तिथे असल्या नेत्याची इच्छा लागते. वीस वर्षापूर्वी जे सरकार होतं, जे आघाडी सरकार होतं, त्यांनी दुर्लक्ष केलं. परंतु कोळी समाज हा कोळी महासंघ आहे. कोळी महासंघाने ठरवलं की आपल्या समाजाच्या ज्या ज्या काही नुकसान झालं असेल, ज्या बोटींचं झालं असेल, जाळ्यांचं झालं असेल, घरांचं झालं असेल, मच्छीचं झालं असेल, तिथे तिथे कोळी महासंघ पुढे गेला आणि कोणाला आर्थिकदृष्ट्या त्यांनी सहकार्य केलं. प्रेम मिळवणं पण फार मोठं कष्ट करावे लागतात. त्या समस्या सोडवल्यानंतरच मला हे प्रेम भेटलं. लोकांना कळलं की एवढे वर्ष ह्या कोळी समाजाचं नेतृत्व करत होते काही छोटे मोठे लोक, परंतु हे नेतृत्व रमेशदादा पाटलांकडे गेल्यानंतर त्या नेतृत्वाने बरीचशी कामं, जी पेंडिंग कामं होती समाजाची, अनेक तुम्हाला उदाहरणं देता येतील की मच्छीमारांची जी जाळी होती, हां, मुख्यमंत्र्याकडे गेलो, होड्यांना होड्यांचं नुकसान होतं, मुख्यमंत्र्याकडे गेलो, त्या सिलिंग होतं तिथे स्पॅन वाढवायचा होता बोटींचा, तिथे गेलो. अनेक असे प्रश्न, घरकुलांचे प्रश्न होते, घरं रेग्युलाइज करण्याचे प्रश्न होते, अनेक प्रश्न होते. हे प्रश्न ह्या युतीने हातात घेतले आणि त्याला जवळपास आम्हाला यश आलं आणि त्या यशामुळे हा जो जनसमुदाय, जे लोकांचं प्रेम आहे.